अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमा हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी स्त्रिया व्रत करून वटवृक्षाची पूजा करत असतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी प्रार्थना करत असतात. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, घरामध्ये सत्यनारायण केले जाते, तसेच अनेक सेवा देखील केल्या जातात आणि काही उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला आज पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू ही आपल्या घरामध्ये जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील इडापिडा, नजरबाधा, भांडणे, पितृदोष, दुःख, संकट, अडचणी या पूर्णपणे नष्ट होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे संपून घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 11 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु 6 ते 7:30 हा जो टाईम आहे या टायमिंगमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर तिन्ही सांजेची वेळ असते, घरामध्ये एक सकारात्मकता येण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर या उपायाचा आपल्याला खूप जास्त पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. हा उपाय केल्याने आपल्या घरातील काही अडचणी असेल, नकारात्मकता असेल, आपल्या घराला कोणी काही दोष लावलेले असेल, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, कुटुंबामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणे होत असेल, यामुळे घरामध्ये अनेक अडचणी येतात. कुटुंबामधले सदस्य जे आहेत तर ते एकमेकांचे दुश्मन बनतात आणि यामुळे घरातल्या अडचणी ज्या आहेत तर त्या वाढत जातात, परंतु कमी होत नाही. अशा वेळी जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. कापूर हा सर्वांना माहीत आहे, जो आपण पूजेमध्ये वापरतो. कापूर हा घरात जाळल्याने त्याचे अनेक फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण जे आहे तर ते सुगंधी राहते, सोबतच घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. घरातील वादविवाद थांबून घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं.
घरामध्ये कापूर जाळल्याने पितृदोष जो आहे तर तो देखील कमी होतो. नियमितपणे घरात कापूर जाळल्याने वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचा बचाव होतो. घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील तर घरामध्ये कापूर जाळणं त्यांच्यासाठी अतिशय उत्तम ठरतं. म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर एका ग्लासमध्ये गंगाजल घ्यायचं आहे, त्यामध्ये एक आंब्याचं पान टाकायचं आहे आणि त्या आंब्याच्या पानाने तुम्हाला ते गंगाजल संपूर्ण तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला हे गंगाजल शिंपडायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर गोमूत्र हे आपल्या सर्वांच्याच घरी असतं. थोडंसं गोमूत्र घ्या ग्लासमध्ये आणि हे गोमूत्र तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आंब्याचं पान नसेल तर तुम्ही लिंबाचं पान जे असतं तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. हे गोमूत्र तुम्हाला घरामध्ये शिंपडायचं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्ही लगेचच करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीचा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये अगदी थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि या तांदळावर तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत किंवा तुमच्याकडे जो कापूर असेल तो तुम्ही ठेवू शकता. यानंतर ना आपल्याला आपल्या हातामध्ये 5 फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. 5 फुलाच्या लवंगा म्हणजे अखंड लवंगा ज्याला फुलं असतात अशा 5 लवंगा तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत. 5 हिरवी वेलची तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर या हातामध्ये घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर ना ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर ना या वस्तू ज्या आहेत तर त्या त्या पंतीमध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि तुम्हाला यावरती थोडंसं शुद्ध गाईचं तूप असेल तर ते टाकायचं आहे आणि एक तमालपत्र तुम्हाला टाकायचं आहे. तमालपत्र म्हणजे त्याला आपण तेजपत्ता म्हणतो, मसाल्यामध्ये वापरतो. तर तमालपत्र हे लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं आणि या दिवशी आपण तमालपत्र जर आपल्या घरामध्ये जाळलं तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. म्हणून आपल्या ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या सर्व त्या कापुरावरती ठेवायच्या आहेत आणि नंतर हा कापूर जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हे भांडं तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. यानंतर ना हे भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. यानंतर ना आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर तिथे तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत घराचा मुख्य दरवाजा आणि खिडक्या ज्या आहेत तर ते तुम्हाला उघड्या करून ठेवायच्या आहेत.
हे भांडं शांत झालं की तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये असणाऱ्या काही अर्ध्या वस्तू असेल, तांदूळ असेल, जे अर्धे जळालेले असेल, अर्धे तसेच असेल, तर ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला एखाद्या झाडाच्या खोडाला टाकायच्या आहेत किंवा तुम्ही घराबाहेर सुद्धा टाकू शकता. फक्त एखाद्या झाडाला टाकताना तुळस आणि मनी प्लांट, शमीपत्र जे आहे तर या झाडांना टाकू नका. हे झाडं सोडून तुम्हाला इतर झाडांना ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहेत. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई नवरा बायकोमधील भांडणे कमी होण्यासाठी काहीतरी सेवा किंवा उपाय सांगा. जर तुमच्याही घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं त्यांचे वाद होत असेल आणि हे वाद अगदी टोकाला जात असेल, तर या आई वडिलांच्या भांडणामुळे त्याचे परिणाम जे आहेत तर ते मुलांवरती खूप जास्त होत असतात. आणि यामुळे बघा तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला एक उपाय करायचा आहे. 2 अखंड लवंगा आणि 2 हिरवी वेलची तुम्हाला एका कापूर जाळ्याच्या भांड्यात घ्यायचे आहेत, त्यावर थोडंसं तूप टाकायचं आहे आणि दोघांनी मिळून तुम्हाला माता लक्ष्मीची जी आरती येते तर ती आरती तुम्हाला करायची आहे. आणि यानंतरनं हे कापूर आणि लवंग जे आहे तर ते जळून गेल्यानंतरनं ज्यामध्ये जी थोडीफार राख राहील तर ती राख तुम्हाला तुमच्या दोघांच्या कपड्यावर तुम्हाला लावायची आहे. जेवढी आहे तेवढी दररोज सकाळ संध्याकाळ तुमच्या कपड्यावरती एक एक टिळक लावत चला. यामुळे बघा लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होईल. तुमच्यामध्ये जे भांडणे असेल तर ते नक्कीच दूर होतील आणि दोघांमध्ये एकोपा हा जो आहे तर तो कायम टिकून राहील. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही नक्की त्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल तर तुम्हाला आजच्या दिवशी एक एक रुपयाची 5 नाणी घ्यायची आहेत. ही नाणी तुम्हाला हळदीमध्ये बुडवायची आहेत, म्हणजे हळदीची पेस्ट बनवायची आहे, त्यात ही नाणी तुम्हाला बुडवायची आहेत. आणि यानंतर ना ही नाणी तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवून आज सकाळी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. संध्याकाळी जेव्हा चंद्र निघेल तेव्हा त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये तुम्हाला ही 5 नाणी ठेवायची आहेत. यानंतर ना लगेच घरामध्ये आणायचे आहेत. एक अर्धा तास तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवून घरात आणायचे आहेत. एक लाल कपडा घ्यायचा आहे. या कपड्यामध्ये ही 5 नाणी, 5 लवंग जे आहेत तर ते एकत्रित बांधून तुम्हाला ती पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. ही पोटली जी आहे तर ती माता लक्ष्मीला तुमच्या घराकडे खेचून आणण्याचं काम करेल, कारण ही अभिमंत्रित केलेले जी नाणी आहेत त्याचबरोबर लवंग ह्या सुद्धा लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. यामुळे तुम्ही हा एक उपाय लक्ष्मी प्राप्ती धनप्राप्तीसाठी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.